नमस्कार, आज आपण झटपट अशी पावभाजी रेसिपी पाहूया. पावभाजीची रेसिपी मी कुकरमध्ये बनवणार आहे आणि झटपट बनवणार आहे. तर पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या, मसाले आणि पावभाजीसाठी काय लागतं तर लादी पाव. तर आमच्याकडे हा असा मस्त सॉफ्ट असा लादी पाव मिळतो, तो मी आणलेला आहे, रेडीमेड आहे, मी काय बनवलेला नाहीये. तर हा लादी पाव घेतलेले आहेत. आणि भाज्यामध्ये काय काय भाज्या महत्वाच्या आहेत पावभाजीसाठी, ज्या गरजेच्या आहेत, त्या लागतातच, तर त्या कुठल्या आहेत? तर फ्लावर आहे, गाजर, सिमला मिरची, टोमॅटो, मटरदाणे आणि बटाटा, कां हे हे ह्या भाज्या लागणारच, कांदा, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये पावभाजी मसाला जो माझा होममेड आहे, घरगुती मसाला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पहा. धनेपूड आहे, अगदी थोडीशी हळद आहे पाव चमचा, आलं लसूण पेस्ट आहे पाव चमचा, कसुरी मेथी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आणि हा आहे काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट मी रंगासाठी घेतलेला आहे, मसाला मी दुसरा वापरणार नाही, मीठ चवीपुरता आणि बटर आणि तेल हे मिक्स घ्यायचं आहे. आणि लिंबू घ्यायचे आहेत, लिंबू आपल्याला जेव्हा सर्व करतो तेव्हा लागते पावभाजी, त्यासाठी लिंबू. तर इतकं साहित्य. आता आपण कुकरमध्ये ही भाजी बनवायला घेऊया, झटपट भाजी. कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तेल आणि बटर आपल्याला थोडंसं अर्ध अर्ध घालायचंय, तेल थोडंसं जास्त आणि बटर थोडंसं असं घालायचंय. नुसतं तेलामध्ये पण तुम्ही ही भाजी बनवू शकता, पण बटर घातल्याने थोडीशी टेस्ट चांगली येते. पावभाजीची टेस्ट हवी असेल तर बटर लागतंच. तर मी हे बटर पण त्यामध्ये घालून घेते. पावभाजीमध्ये तुम्ही चीज पण घालू शकता, जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा किसून घालायचं, ते तुम्हाला दाखवेन. बटर मेल्ट झालेलं आहे, विरघळलं आहे. आता ह्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून झाला का आलं लसूणची पेस्ट घालायची, मीठ घालायचं, हळद, धनेपूड, लाल तिखट, पावभाजी मसाला ह्यातला घालून घ्यायचा, थोडासा ठेवायचा. तर मी यातला एक दोन अडीच चमचे एवढा घालून घेतला. आता भाज्या घालून घेऊया. मटर घालायची, फ्लॉवर, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, बटाटा, आता सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायचे. मिक्स करूया. भाज्या तुम्ही मोठ्या काप कापल्या तरी चालतील, भाज्यांसाठी असं काही बारीक वगैरे चिरायचं असं नाही, मोठ्या, कारण आपल्याला ह्या थोडंसं पाणी घालून ह्याला व्यवस्थित एकदम मॅश होतील अशा शिजवून घ्यायचे, म्हणजे जास्त मॅशर पण लागते गरज लागणार नाही, एवढं अशा शिजवून घ्यायच्या. शिट्या भरपूर काढून घ्यायच्या. आता दोन तीन शिटीमध्ये समजा शिजत असेल तर अजून दोन अधिक शिट्या काढून शिजवून घ्यायच्या. आता या सगळ्यांनी मिक्स करून घेतला. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता पाणी घालून घ्यायचंय.
आणि शिट्या करून घ्यायचे. पाणी थोडंसं एक दोन बाउल एवढं घालायचंय. बघा मी पाणी पण घालून घेतलं, ह्या बाउलने दोन बाउल एवढं पाणी घालून घेतला आणि आता ह्याला शिट्या घाल काढून घ्यायच्या. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. आता ह्या ह्याला मी झाकण लावून घेते कुकरला आणि एक चार पाच शिट्या तरी काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित हे सगळं भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. जसं पावभाजीमध्ये मॅश केलेलं असतं आणि कुकरमध्ये ही झटपट होते. आपल्या घरी आयत्या वेळी पाहुणे आले तर अशी ही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता किंवा नवशिक्या मुली असतात त्यांच्यासाठी पण ही खूप महत्वाची रेसिपी आहे. आणि टिप्स पण आहे की कुकरमध्ये बनवा, कारण काही मुलींना काहीच बनवता येत नाही. अशा पद्धतीने जर बनवलं आणि त्यांना सोपं पण जाईल शिकायला, तर अशा पद्धतीने त्याही बनवू शकतात. अजून वेगळ्या पद्धतीने पण पावभाजी मी बनवते, ते नंतर तुम्हाला तेही एक रेसिपी दाखवेल, पण मी आज ही सिंपल पद्धतीने सोप्या पद्धतीने दाखवली. आता ह्याला अगदी पाच ते सहा शिट्या काढून घेऊ. कुकरच्या शिट्या झाल्या आणि कुकर मी उघडून घेतलेला आहे. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता ह्या भाज्या सगळ्या मॅश करून घ्यायचा, मॅशरने अशा मॅश करायच्या, अगदी एकजीव करून घ्यायच्या. काही लोक मिक्सरला वाटतात, मिक्सरला वाटलेला आवडत असेल तर तुम्ही वाटू शकता आणि गरज नाही भासत, अशा हाताने सुद्धा मॅश होऊन जाते बघा. आणि ही अशी मॅश करून घ्यायची आणि वाटली तर ही एका पातेल्यात काढून घ्यायची. जर तुम्हाला कुकरमध्ये बनवले असेल तरी सुद्धा ती पातेल्यात काढून मग त्यामध्ये नंतर कसुरी मेथी आणि थोडासा अजून पावभाजी मसाला घालायचा आहे. आता मी ह्याच कुकरमध्येच ठेवते, ह्यामध्येच मी आता कसुरी मेथी आणि पावभाजी मसाला घालून घेते अजून. आणि व्यवस्थित मॅश झालेली आहे बघा मॅशरने, खूप छान अशी शिजलेली आहे. अगदी मी पाच ते सहा शिट्या घेतल्या ह्याला. कसुरी मेथी आता घालून घेते. शिट्या झाल्यानंतर मी गॅस पुन्हा चालू केलेला आहे आणि ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर शेवटी घालते मी. आणि जो उरलेला पावभाजी मसाला आहे त्यातला मी तीन चमचे घेतलेला, त्यातला पावभाजी मसाला घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. थोडंसं वरून अजून बटर घालायचं. आता ही पावभाजीची भाजी आपली मस्त ही तयार झालेली आहे. आता आपण पाव पण बनवून घेऊया. अगदी झटपट अशी बघा मस्त अशी पावभाजीची भाजी झाली, छान अशी घरच्या घरी होते. आता ह्यावर थोडंसं बटर घालायचं आणि छान अशी ही आता बटर घालून घेतलं आणि आता ही पावभाजी आपली तयार आहे, भाजी तयार आहे पावभाजीची. आता आपण पाव बनवून घेऊया. पावभाजीमध्ये ना भाज्यांची खीर नाही करायची, थोड्याशा अशा पाव भाज्या दिसल्या पाहिजेत, एकदमच खीर नाही करायची. बटाटा मॅश त्याला चालून जातो, पण भाज्या पण थोड्याशा दिसल्या पाहिजेत. त्यात थोडंसं बारीकसं गाजर दिसते, सिमला मिरची, मटारदाणे असे दिसले पाहिजेत थोडेसे. आता ही भाजी झालेली आहे. पाव बनवण्यासाठी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे आणि बटरमध्ये थोडासा पावभाजी मसाला घालून घ्यायचा, म्हणजे पावा पावभाजीची फ्लेवर त्याला आली पाहिजे म्हणून पावभाजी मसाला घालून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची.
गॅसची आच मंद करायची. हा बटर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता. मी अगदी थोडंसं घातलेलं आहे. मी तुम्हाला एक पाव असा बनवून दाखवते. आणि ह्यामध्ये तुम्ही पावभाजीची भाजी पण घालू शकता आणि ते पण तुम्हाला दाखवते करूनच. आधी हा असा असे शेकवून घ्यायचे मस्त असे, अशा पद्धतीने पाव शेकून घेते मी सगळे. तर पुन्हा मी एकदा बटर घातलेलं आहे आणि त्यामध्येही थोडीशी अशी पावभाजीची भाजी घालून घेते. अशी थोडी मिक्स करायची. घरगुती असल्यामुळे आपल्याला रंग कलर वगैरे त्यामध्ये काही घालायचं नाही. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा त्याच पद्धतीने असा पावामध्ये अशी थोडीशी फिरवून घ्यायची. पाव सॉफ्ट असल्यामुळे त्याचे दोन तुकडे होतात, पण काही हरकत नाही. असे आपल्याला वरून फिरवून ते असे मिक्स करून घेऊ शकता. बघा छान असा हा पाव बनवून घेतो. बघा मस्त अशी ही घरच्या घरी पावभाजी आपली तयार झालेली आहे. आणि पावा पावामध्ये मी मसाला, पावभाजी मसाला आणि पावभाजीची भाजी घालून असे दोन पाव तुम्हाला बनवून दाखवले. व्यतिरिक्त तुम्ही फक्त ची बटर घालून सुद्धा नुसते पाव शेकवून घेऊ शकता. असं काही नाही की मसाला आणि पावभाजी पण अशी त्यामध्ये घातली पाहिजे. आणि अशी सेपरेट तुम्ही घेऊन पावभाजी मसाला असा मस्त तुम्ही सर्व करू शकता. बघा किती छान अशी भाजी, त्याच्यासोबत कांदा, कोथिंबीर, लिंबू घालून मस्त अशी ही करायची. बघा चीज पावभाजी म्हणतात ती पण तयार झाली. फक्त चीज घालायचं असतं, काही नाही. आता थोड्या वेळाने पावभाजी भाजी गरमच आहे, आपोआप ते थोडंसं मेल्ट होऊन जाईल. आणि अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघा अशी घरच्या घरी झटपट अशी तुम्ही ही पावभाजी बनवू शकता.